लाडक्या बहिणींनो, मोठी बातमी, बारावा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात. तुम्हाला पैसे आले का कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहोत. त्याआधी तुमचा जर जुलै महिन्यामध्ये फिरायला जायचा प्लॅन असेल तर हे हिल स्टेशन महत्त्वाचे आहे. हिरवागार दर्या आणि थंड वारा, जुलै महिन्यात भेट देण्यासाठी हे हिल स्टेशन आहे बेस्ट. निलगिरी पर्वतरांगाच्या तिसऱ्या सर्वोच्च शिखरावर असलेले कोटगिरी हे समुद्रपटापासून सुमारे अठराशे मीटर उंचीवर वसलेले आहे. इथून तुम्हाला दऱ्याखोऱ्यांचे विहंग दृश्य पाहायला मिळेल, जे इतर कोणत्याही हिल स्टेशनमध्ये क्वचितच बघायला मिळते. तर या हिल स्टेशनचे वैशिष्ट्य म्हणजे ते उटी आणि कुन्नूर सारख्या प्रसिद्ध हिल स्टेशनपासून थोडे दूर आहे. त्यामुळे येथे गर्दी तुलनेने कमी असते आणि तुम्हाला अतिशय शांत, प्रदूषणमुक्त वातावरण, निसर्गाचे खरे सौंदर्य पाहायला मिळते. जुलैमध्ये जेव्हा पावसाच्या हलक्या सरी डोंगर भागांवर पडतात तेव्हा कोटगिरीच्या दऱ्या अधिक हिरव्या आणि फ्रेश दिसतात. या ऋतूत येथेही चहाचे मळे, उंच देवदाराची झाडे, धुक्याने वेढलेले पर्वत आणि विस्तीर्ण जंगल हे अधिकच जादुई दिसतात. पावसाळ्यात येथील धबधबे पूर्ण वेगाने वाहतात आणि हेच सौंदर्य पाहून तुमचे मन मंत्रमुग्ध होते. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न बारावा हप्त्याबद्दल. बघा, जूनचा बारावा हप्ता कुठेही जमा झाले नाही, कोणाच्याही अकाउंटवर पैसे जमा झाले नाही. जेव्हा पैसे जमा होईल त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून इथे सांगेल. तोपर्यंत कुठेही विश्वास ठेवू नका, कोणत्याही बातमीवर विश्वास ठेवू नका की या या ठिकाणी पैसे जमा झाले. धन्यवाद. जय महाराष्ट्र.